पूरग्रस्तांसाठी मोठा दिलासा, व्यावसायिक आणि फळबागांनाही मिळणार मदत. मोठा दिलासा देत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ मदतीची घोषणा केली आहे. या मदतीमध्ये केवळ पूरग्रस्त कुटुंबांचाच नव्हे, तर पुरामुळे बाधित झालेल्या व्यावसायिक आस्थापने, शेतकऱ्यांच्या फळबागा आणि सरकारी कार्यालयांचाही समावेश आहे. त्यामुळे अनेक दिवसांपासून चिंतेत असलेल्या नागरिकांना यामुळे मोठा आधार मिळाला आहे. मदतीची प्रमुख वैशिष्ट्ये. व्यावसायिकांना मदत. पुरामुळे ज्यांचे व्यवसाय पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहेत, अशा व्यापाऱ्यांना सरकारकडून आर्थिक सहाय्य केले जाणार आहे. यामुळे त्यांना पुन्हा उभे राहण्यास मदत मिळेल. शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार. पुरामुळे फळबागांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी विशेष पॅकेज जाहीर केले जाईल, असेही फडणवीस यांनी स्पष्ट केले. सरकारी कार्यालये आणि शाळांची दुरुस्ती. पूरग्रस्त भागातील शाळा आणि सरकारी कार्यालयांनाही मदतीची घोषणा करण्यात आली आहे. त्यांची तातडीने दुरुस्ती करून कामकाज पूर्ववत सुरू करण्यात येईल. वस्त्यांचे पुनर्वसन. पुरामुळे बाधित झालेल्या वस्त्यांमध्ये तातडीने मदत पोहोचवली जाणार आहे. तसेच त्यांच्या पुनर्बांधणीसाठीही नियोजन सुरू करण्यात आले आहे. ही मदत तात्काळ पूरग्रस्तांपर्यंत पोहोचेल, अशी ग्वाही फडणवीस यांनी दिली आहे. त्यांच्या या निर्णयामुळे पूरग्रस्त भागात सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून नागरिकांना लवकरच दिलासा मिळेल अशी आशा आहे.